नमस्कार मंडळी, आज बनवते मी पुरणपोळी. तर मी पहिले आता चना डाळ 1.5 वाटी मस्त अशी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि कुकरला लावली. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी हळद पण टाकू शकता. मी हळद नाही टाकत आहे, मी कणिक चुरताना हळद घेणार आहे. आणि कुकरच्या चांगल्या 4-5 शिट्ट्या अशा होऊ द्या. 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर बघा आपली डाळ कशी मस्त शिजून निघते ते. डाळीमध्ये मग गूळ टाका तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जेवढं गोड फिकं काय असेल तसं आवडत असेल तसं ते गूळ घाला आणि विलायची टाकून चांगलं शिजवून घ्या कुकरवरती. चांगलं गूळ चांगला शिजेपर्यंत, त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत चांगलं शिजवून घ्या. मी त्यामध्ये गूळ आणि विलायची पावडर तर टाकली आहे आणि हलवत राहा. मी जरूर ते चिटकलं ना पाहिजे, नाही तर लगेच जळते ती. शिजवून घ्या, मग आपण थंड झाले की ते वाटून घेऊ. गरम गरमच वाटायचं असतं ते, म्हणजे चांगलं निघतं पुरण. ते थंड झाले की जरा जड जातं, कारण की त्यामध्ये गूळ असतो. बघा काय मस्त असं लुसलुशीत मऊ असं पुरण आपलं तयार झालं. तर घेऊ पोळ्या बनवायला. तर पहिले कणकेचा उंडा छोटा घ्या आणि पुरण जास्त घ्या, म्हणजे कसं छान अशी चव पण लागते त्याची आणि फुगून पण निघते आपली पुरणपोळी. तर मी आता बघा मी घेतलाय थोडासा कणिक आणि पुरण घेतलं जास्त. त्यामध्ये वरची जे शेंडी निघते ना ते काढून टाकायची असते. तुम्हाला लागतं तर तुम्ही तिथंच जागेवर चिटकवून द्या. हे बघा आता शेंडी निघाल ना ती चिटकवून द्यायची तिथंच आणि घ्या लाटायला. आता आमच्याकडे बनवतात मोठी मोठी पुरणपोळी, आता तुमच्याकडे बनवत असतील छोट्या मोठ्या, पण आमच्याकडे मोठ्या मोठ्या बनवतात पुरणपोळ्या आणि खूप छान अशी फुगते पण आणि चवीलाही टेस्ट लागते खरंच. कोण कोण बनवते नक्की कमेंटमधून सांगा आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते पण नक्की सांगा. आणि मला जमले आहेत का, कारण की मी दुसऱ्यांदा बनवते आणि माझी पहिली पुरणपोळी हमेशा काही ना काही गडबड असते पहिल्या पुरणपोळीत. तर आता ही बघू कशी होते ती. हे दुसरी घेतली आहे पुरणपोळी लाटायला मी. खरंच तुम्हाला बघून घ्या बरोबर कसं पुरण भरायचं ते. पुरण पण प्रत्येकीलाच भरता येतं असं नसतं. पुरणपोळ्या म्हटलं की पूर्ण किचन पूर्ण असं अस्ताव्यस्त होतो. हे बघा शेंडी निघली आहे ना, ही शेंडी काढायची नाही तर मग तिथंच दाबून द्यायची. तेल लावून तुम्हाला लागलं तुम्ही तुपातही हे करू शकता. मी म्हटलं ना माझी पहिली पुरणपोळी गडबड होते काही ना काही, ती झालीच गडबड, थोडीशी लागली माझी पुरणपोळी, पण दुसरी मात्र छान निघाली. पहिली माझी गडबडच होते. पण तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि नक्कीच एकदा घरी तुमच्या तुम्ही ट्राय करून बघा.
आणि याच्यावर तुपाची धार असली ना आता आणखी छान. तुम्ही तूप लावून पण अशी सुकी खाऊ शकता. चांगलं मस्त आलटीपलटी करून त्याला चांगली होऊ द्या. मस्त टम्म अशी फुगते, जसा तिला खूप राग येतो. तुम्ही बघू शकता किती फुगते ती चांगली. <laughs> आलाय तिला राग, फुगली आहे बया. मी म्हटलं ना माझी पहिली चुकते चुकले पुरणपोळी छान आली आहे. तर आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा बरं का. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. झाली, बघू शकता किती छान झाली. धन्यवाद.